आजच्या व्हिडिओमध्ये आपण Dhana powder वर्षभर स्टोअर कशी करता येईल ते पाहणार आहोत. Dhana powder वर्षभर स्टोअर करताना तिचा रंग बदली होऊ नये, ती खराब होऊ नये ह्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. Dhana powder तुम्हाला किती करायचे त्याप्रमाणे तुम्ही धने घेऊ शकता. पाव किलो, अर्धा किलो, एक बाऊल एवढे धने घेतलेले आहेत. धने आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवूनच भाजायचे आहेत. धने भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. सतत ते असे परतत आपण भाजून घेतले की एकसारख्या रंगावरती सगळीकडून एकसारखे असे धने भाजले जातात. धने भाजत आले, सुवास यायला लागला, हलकासा रंग आला की आपल्याला हे धने काढून घ्यायचे. धने अजिबात जास्त डार्क रंगावरती भाजायचे नाही. धने जर डार्क रंगावरती भाजले तर धना पावडरचा रंग आहे ना तो बदली होतो. छान धने भाजलेल्याचा सुवास घरामध्ये येत आहे. धन्याचा हलका असा रंग बदली झालेला आहे. धने भाजून झाले, गॅस बंद करून घेतला. आपण आता हे धने एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. धने छान थंड झाले की नंतरच आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात धने घालताना मिक्सरचं भांडंही एकदम कोरडं घ्यावं, अजिबात ते ओलसर नाही पाहिजे. इथे आता धने मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले की Dhana powder वर्षभर छान राहावी, तिचा रंग बदली होऊ नये, Dhana powder खराब होऊ नये. हळद घातल्यामुळे धना पावडरला रंग छान येतो. हळद घालून मिक्स करून घेतले. धने आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या धना पावडरला छान असा रंग आलाय, सुवास पण खूप छान येतो. ती एखाद्या काचेच्या बरणीत भरून ठेवायच्या आधी तिला थोडीशी पुन्हा थंड होऊ द्या, नंतरच तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. पण मी तुम्हाला इथे सुचवेल की वर्षभरासाठी Dhana powder store करण्यापेक्षा तुम्ही जर ती 6-6 महिन्याने बनवले, धना पावडरचा सुवास आहे ना तो तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये Dhana powder घातली का तिचा सुवास आणि चव छान येते. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच नवीन रेसिपीसोबत. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.